मंडळी, आणखीन एक अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की Hanuman चालीसाचे रोज पठण केल्याने कोणते अध्यात्मिक फायदे मिळतात. मंडळी, Hanuman chalisa भगवान हनुमानाचा सन्मान करण्यासाठी तुलसीदासाने लिहिलेली भक्ती प्रार्थना आहे. सकारात्मकतेला चालना देणे, चिंता कमी करणे आणि आध्यात्मिक मजबूत करणे यासह अनेक फायदे देते. दररोज त्यांचे पठण केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते, एकाग्रता सुधारते आणि आंतरिक शांती सुलभ होते. या व्यतिरिक्त ते मागील पापे काढून टाकण्यास मदत करते, धैर्य वाढवते आणि मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी आशीर्वाद प्रदान करते. Hanuman चालीसाचा जप केल्याने आध्यात्मिक फायदे मिळतात. मंडळी, Hanuman chalisa ही सर्वात पवित्र प्रार्थना किंवा स्तोत्रापैकी एक आहे, जी भगवान हनुमान हनुमानाशी संबंधित आहे. Hanuman चालीसाचे दररोज पठण केल्याने अनेक त्याचे फायदे आणि आध्यात्मिक अर्थ आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते जाणून घेणार आहोत. धैर्य आणि भक्ती आणि निस्वार्थ सेवेचे प्रतीक असलेले भगवान हनुमानाचा सन्मान करण्यासाठी तुलसीदासांनी ही भक्ती प्रार्थना लिहिली आहे. Hanuman चालीसाचा जप केल्याने काही आध्यात्मिक फायदे होतात, त्याविषयी आपण जाणून घेऊया. मंडळी, नंबर एक, नकारात्मकता दूर करते. मंडळी, Hanuman चालीसाचे पठण करून तुम्ही नकारात्मक ऊर्जा, दुष्ट आत्मे आणि हानिकारक प्रभावापासून सहजपणे बचाव करू शकता, जे तुमच्या आजूबाजूला संरक्षक कवच म्हणून काम करते. हनुमानजींना एक शक्तिशाली पालक मानले जाते. मंडळी, दोन नंबर, चिंता आणि भीती दूर करते. भक्त त्यांच्या भीती, शंका आणि चिंता यावर मात करू शकतात. Hanuman chalisa विशेषतः तणावपूर्ण परिस्थितीत फायदेशीर आहे, कारण ती मनाला शांत करते आणि आंतरिक शांती आणि शांतता आणते. नंबर तीन, अध्यात्म मजबूत करते. मंडळी, Hanuman chalisa दररोज पठण केल्याने तुमची आंतरिक शक्ती आणि संकल्प उघड होतो. तुम्हाला जीवनातील अडथळ्यांना धैर्याने आणि धैर्याने तोंड देण्याचं सामर्थ्य मिळते. आणि चार नंबर, पापे काढून टाका. Hanuman chalisa मन, हृदय आणि आत्मा शुद्ध करून मागील वाईट कर्म किंवा पाप साफ करण्याची मदत करते. मंडळी, Hanuman chalisa रोजच्या पठणामुळे भूतकाळातील कर्माचा भार दूर होतो आणि सकारात्मकतेला चालना मिळते. पाच नंबर, फोकस आणि एकाग्रता वाढवते. हनुमान जी शिस्त आणि एकाग्रतेचे प्रतीक मानले जाते. Hanuman चालीसाचे नियमित पठण केल्याने दैनंदिन कामात मदत होते आणि लक्ष आणि एकाग्रता वाढते. ही विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर आहे. सहा नंबर, आध्यात्मिक ज्ञान. हनुमानजींची उपासना करून भक्त रामाला सहज प्रसन्न करू शकतात. दररोज चालिसाचे पठण करून लोक भगवान श्रीराम आणि भगवान हनुमानांचे आशीर्वाद मिळवू शकतात. सात नंबर, आतील ताकद. Hanuman चालीसाचे श्लोक तुमच्या भावना आणि विचार शुद्ध करून आंतरिक शुद्धता वाढवतात. हे मत्सर, लोभ आणि क्रोध यासारख्या अनिष्ट गुणापासून मुक्त होण्यास मदत करते आणि तुमची आंतरिक शक्ती वाढवते आणि तुम्ही तुमच्या इंद्रियावर सहज नियंत्रण ठेवू शकता. आठ नंबर, तुम्हाला मजबूत आणि शूर बनवा. हनुमानजीची उपासना करून धैर्य आणि आत्मविश्वास मिळवता येतो. तुम्हाला संरक्षण आणि शक्ती मिळू शकते. Hanuman चालीसाचे जप करून तुम्ही बलवान आणि शक्तिशाली बनू शकता.
मंडळी, तुम्ही पाहता आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. तत्पूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, Hanuman चालीसाचे पठण केल्याने होणारे आध्यात्मिक फायदे त्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. नंबर एक, आरोग्यासाठी आशीर्वाद. भगवान हनुमान जोम आणि आरोग्याशी जोडलेले असल्याने असे मानले जाते की हनुमान चालीसाचे पठण केल्याने मानसिक आणि शारीरिक दोन्ही आजार दूर होतात. दोन नंबर, पठण तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनातील अडथळे दूर करण्यास सुलभ करते. यामुळे तुमचे जीवन अडथळे मुक्त होतात. नंबर तीन, असे मानले जाते की झोपण्यापूर्वी चालीसा पठण केल्याने लोकांना चांगली झोप येते आणि भयानक स्वप्ने दूर होतात. मंडळी, नंबर चार, हनुमान चालीसाचे पठण तुम्हाला सर्व वाईट शक्तीविरुद्ध लढण्यासाठी बलवान, धैर्यवान आणि शूर बनवते. नंबर पाच, जर तुम्हाला कधी काळ्या जादूच्या प्रभावाने त्रस्त वाटत असेल तर तुम्हाला दररोज हनुमान चालीसाचा पाठ केल्याचा सल्ला दिला जातो. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार. मंडळी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, जय श्रीराम.